कातरखटाव मैदानाचा गट क्रमांक एकच सुटला. या गटामध्ये अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी आणि स्वर्गीय निंबाळकर सर यांची लाडकी जोडी आपला पळताना दिसते. दशम हिंदकेसरी बकासूर आणि पंचम hindkesrisarja. वेगाचा शेवट तर दुसरा वेगाचा बादशाह. आणि मित्रांनो, या गटामध्ये चांगला असा निकाल घेतला आहे आणि गाडी गटपात झाली आहे. गट क्रमांक एकवीसमध्ये तुफान असा स्पीड लागला आहे दशम हिंदकेसरी बकासूरला आणि पंचम हिंदकेसरी सर्जाला. आणि मित्रांनो, भरपूर दिवसांनी जोडी पळाली. स्वर्गीय निंबाळकर सर यांची आवडती जोडी मित्रांनो होती. खरंच आज सर पाहिजे होते, खूप खुश झाले असते. आणि मित्रांनो, आज दोन्ही नंदींना कमबॅक करायचं आहे. आणि परंतु मित्रांनो, आज गाड्यासुद्धा टफ आहेत. लखन, हरण्या तसेच शिरसवडीची रायफल त्याच्यासोबत आहे कारोंड एक्सप्रेस चिक्या, घरणिकीचा राजा मेहबूब असे टॉपचे पैरेसुद्धा आहेत. त्या नंदींनासुद्धा सेमीला खूप खूप शुभेच्छा आणि बकासूर आणि सर्जालासुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. बकासूर, सर्जा किंवा राजा कोणत्या सेमीत पळणार हे अपडेट मी तुम्हाला देईलच. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब.